नमस्कार मित्रांनो, मी आहे विनय मिथुन जावकर, तुम्ही बघत आहे Samadhani manus. तर आज मी आलो आठवड्या बाजारमध्ये. तर आठवडा बाजार कुडाळातील रविवारचा असतो. तर त्याची टायमिंग सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत असते. चला तर बघूया आतमध्ये काय काय आहे ते आणि किती रेटने आहे ते. मुळा कसा? मुळा कसा? 10 रुपये पेंडी आहे, बघू शकता. हा मुळा कसा? सगळे 10 रुपये आहे. याचे मुळे थोडे मोठे आहेत. इथे सर्व प्रकारची भाजी वगैरे मिळतात. अळूची पानं देखील आपल्याला बघायला भेटते. सीताफळ, लाल भाजी. लाल भाजी कशी?
तुम्ही घेता ना?
20 रुपये पेंडी आहे. चिकू कसे?
50 वाटो.
बघू शकता 50 रुपये वाटा आहे. कढीपत्ता. हे काय आहे?
ती करंजाची कापं बोलतात.
करंद्याची काप. कितीला आहे?
20ला वाटा.
20ला वाटा.
तुमच्या खिशात असेल तर द्या.
वाली कशी? वाली कशी? विसाक? विसाक 2 बघू शकता. आणि मुळा
मुळं 10 रुपयाने दे.
10 रुपयाने मुळा आहे. तसेच या ठिकाणी सर्व कडधान्य वगैरे मिळतात. आणि हे आहे शिरवाळे. शिरवाळे व त्यांचा हा रस पिण्यासाठी व खाण्यासाठी. हे बघू शकता इडली, घावणे, आंबोळी,
काय काय घातलं त्याच्या?
अळूवडे पण आहे इथे, कच्चे अळूवडे.
तुमचे जात्यावर जात फोटो काढायचे.
आजी आडसर कसं?
आचार्या.
25 रुपये आडसर आहे, म्हणजे शहाळ. काकी अंडी कशी?
120 रुपये दांडी.
120ला 10 अंडी.
हे आहे काकी. काकी, मुळा कसा?
मुळा 20 रुपये.
20 रुपये पेंडी.
काकडे 50 रुपये.
काकडी 50 रुपये.
चवळीचा पाला 20 रुपये.
चवळीचा पाला 20 रुपये आणि ही पण 20 रुपये.
4.
ओके, धन्यवाद. इथे सर्व कडधान्य, नारळ कडधान्य. इकडे भाजी वाली कशी? 50ला 4 आहेत.
वाली बघ कसली आहे.
या ठिकाणी सर्व भाजी आहेत. आणि आतमध्ये आलात की इथे कोंबडी वगैरे मिळतात, गावठी कोंबडी. काकी, कोंबडी कशी?
कोंबडी काय त्याला 250 रुपये एक.
250 रुपये एक.
कोंबडी तर 400 रुपये.
आणि कोंबडा 400 रुपये. तर कोंबडे, गावठी कोंबडे पाहिजे असेल तर आठवडा बाजारला या आणि घेऊन जा. इकडे सुके मासे. काकी, बांगडे कसे?
बांगडे 100 रुपये झाला.
100 रुपये बांगडे.
100, 100.
हे लाडू कसले? लाडू कसले? उकडा तांदळाचे लाडू किती रुपये?
60 रुपयाचे 10.
60 रुपये आणि 10 रुपये.
हो, अंडा मम्मी
या ठिकाणी आपल्याला क्रिएटिव्हिटी बघायला भेटते. लाकडाचे सर्व भांडी आहेत इथे. लाकडाचा चमचा आहे, ही फुकणी आहे. लाडू कसे शेंगदाण्याचे? 50 रुपये. धन्यवाद.
30 रुपये घेतले.
बघू शकता, भाजीचा फणस आहे. कोवऱ्याची भाजी म्हणतात याला, कोवरे म्हणतात. ते किती रुपये काकी?
50ला एक बाळा.
50ला एक. आणि चिंचेचा गोळा?
50ला, 60ला एक आहे. हे 50ला 4.
आणि 50ला 4 आहे.
घे ना.
हो. काकी, काकी, पपई हे काय पपईच आहेत ना?
होय, कच्ची पपई.
कसे ते?
ही 10 रुपये आहे, 20 रुपये.
ओके.
भाजीची आहे.
हो. आणि हे काय आहे काकी, हे काय आहे?
ही गोसावी आहे भाजीची.
भाजीची कसं आहे? किती रुपये?
हे 20 रुपये वाटा.
20 रुपये वाटा. इकडे आपल्याला गवार बघायला भेटते. गवार कशी?
20 20 रुपये 3.
20 रुपये गवार आहे.
10 रुपये.
काय फुलं कशी? 10 रुपये गजरा आहे. पेरू कसे? 20 रुपये वाटा. काकी इकडे ताजे ताजे लाडू बनवत आहेत.
घराकडे बाबा येळ नाही.
अळूवडे कसे?
अळूवडी 50 रुपये.
50 रुपये. आणि भाजीची केळी?
50क 5.
50ला 5 आहेत.
घावणे 50क 5.
घावणे पण 50ला 5. हे कुठले घावणे?
हे नाचणीचे.
नाचणीचे घावणे.
तांदळाचे संपले, आंबोळी संपली, शिरवळे संपले.
आता फक्त नाचण्याचे घावणे राहिले आहेत, 50 रुपये.
खापरोळे संपले.
काकींकडे खापरोळे पण मिळतात. या काकींकडे सुरण दिसतंय, बघूया कितीला आहे. काकी सुरण कसं? काकी सुरण कसं? 180 रुपये. कमी काय होईल यामध्ये? हो का तुम्ही बार्गेनिंग करायला येत असेल तर आपण इथे कमी पण करू शकतो. केळी कशी? भाजीची केळी 20 रुपये आहे. या ठिकाणी मातीची भांडी आहे. मातीची भांडी कशी? किती? 60 रुपये मातीची भांडी. इथे आहेत सुपारे, हिरवे सुपारे. कसा वाटा? 20 रुपये वाटा आहे. इकडे फुलं झाडं आहेत आणि परत केळीच आहे भाजीची. इथे आगू वगैरे मिळतं. या ठिकाणी चुरमुऱ्याचे लाडू आहेत. चुरमुऱ्याचे लाडू कसे?
10 रुपये.
आणि तिळाचे लाडू?
50 रुपये.
काळे तीळ?
50.
चकली कशी?
लाडू 50.
शेंगदाण्याचे लाडू 50.
हे कुटीचे लाडू 40.
आणि
बेसन लाडू 30, रवा लाडू 30.
चकली?
चकली 50.
60 रुपये आहे पोहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.